आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. एकाकी वृद्ध महिलेला मदतीचा हात, समाजसेवक व रोहा पोलिसांच्या पुढाकारातून वृद्धाश्रमात सुरक्षित निवारा. धावीर रोड, रोहा. अंजुम शेटे. रोहा शहरातील गणेशनगर परिसरात वास्तव्यास असलेल्या 75 वर्षीय एकाकी वृद्ध महिलेच्या पुनर्वसनासाठी समाजसेवक, शेजारी नागरिक व रोहा पोलिसांनी पुढाकार घेत मानवतेचा आदर्श घालून दिला आहे. एकाकी व असहाय्य अवस्थेत जीवन जगणाऱ्या अनुसया चौधरी यांना सामाजिक कार्यकर्ते व पोलिसांच्या संयुक्त सहकार्याने सुरक्षितपणे वृद्धाश्रमात दाखल करून त्यांना आधार व निवारा उपलब्ध करून देण्यात आला आहे. अनुसया चौधरी मूळ जळगाव जिल्ह्यातील थोरगोंड, तालुका यावल ही महिला गेली अनेक वर्षापासून रोहा शहरातील गणेशनगर, भुवनेश्वर येथे भाड्याने वास्तव्यास होती. पतीच्या निधनानंतर एकाकी व असहाय्य अवस्थेत त्या जगत होत्या. संबंधित वृद्ध महिलेची कोणतीही देखभाल करणारी व्यक्ती नसल्याने तिच्या सुरक्षिततेचा व पालन पोषणाचा प्रश्न निर्माण झाला होता. सामाजिक कार्यकर्त्यांना सदर वृद्ध महिलेची माहिती मिळाल्यानंतर तिच्या परिस्थितीची पाहणी करण्यात आली. संबंधित महिलेच्या पतीचे काही वर्षापूर्वी निधन झाले असून पालनपोषणासाठी कोणीही पुढे येत नसल्याने त्या अडचणीच्या स्थितीत होत्या. वयोमानानुसार आजारपण व दैनंदिन गरजांसाठी मदतीची आवश्यकता असल्याने तिचे एकट्याने राहणे धोकादायक ठरत होते. ही बाब समोर येताच समाजसेवक बिलाल मोरबेकर यांनी त्या महिलेची विचारपूस करून तिच्या सहमतीने वृद्धाश्रमाच्या नियमानुसार डॉक्टरांकडून वैद्यकीय परीक्षण प्रमाणपत्र, पोलीस प्रशासनाचे पत्र, उपस्थितांचे लेखी जाब इत्यादी कागदपत्रांची पूर्तता करून संबंधित महिलेला वृद्धाश्रमात दाखल करण्यात आले. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते बिलाल मोरबेकर, राजश्री पाटील, सविता सोनार, दिनेश शिर्के, परिचित नागरिक तसेच रोहा पोलिसांच्या समन्वयातून सदर वृद्ध महिलेला पुणे येथील ओम श्री विश्वदर्शन सेवा संस्था संचलित विसावा माया केअर सेंटर वृद्धाश्रमात दाखल करण्यात आले. याविषयी समाजसेवक, शेजारी आणि प्रशासनाच्या उपस्थितीत चौकशी करण्यात आली. सर्वांचे लेखी जबाब नोंदवण्यात आले. वृद्ध महिलाही स्वतःच्या सुरक्षिततेसाठी व योग्य देखभालीसाठी वृद्धाश्रमात राहण्यास तयार असल्याचे लेखी जबाबात नमूद करण्यात आले आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून करण्यात आलेल्या या कार्यवाहीमुळे एकाकी वृद्ध महिलेला हक्काचा आधार मिळाला आहे. दरम्यान वृद्धांच्या प्रश्नाकडे समाजाने आणि प्रशासनाने अधिक संवेदनशीलपणे पाहण्याची गरज या घटनेतून पुन्हा एकदा समोर आली आहे. तर समाजसेवक बिलाल मोरबेकर, राजश्री पाटील आणि रोहा पोलिसांचे सर्व नागरिकांकडून कौतुक होत आहे. दरम्यान वृद्धाश्रमात जाण्यापूर्वी अनुसया चौधरी हिला पुष्पगुच्छ देऊन पोलीस निरीक्षक मारुती पाटील, समाजसेवक बिलाल मोरबेकर, समाजसेविका राजश्री पाटील, सविता सोनार, दिनेश शिर्के यांनी शुभेच्छा दिल्या. तर वृद्ध महिला अनुसया चौधरी यांचे समाजसेवक बिलाल मोरबेकर यांनी वृद्धाश्रमात जाऊन विचारपूस केली.
बरं आहे ना? कुठले तुम्ही?
गारगोटीचे.
गारगोटीचे. कोण आहे मग, एकटेच काय तुम्ही?
होय.
मुला बिला?
मुलं आहेत पटण कडोलीला.
बघत नाही?
नाही. पोरगी होती ती ॲक्सिडेंटात मेली. जावाई, पोरगी, पोरं.
मुलांचे लग्न झाले?
झालं.
पण बघत नाही तुम्हाला?
नाही.
मग इथे बरं आहे ना अनाथ आश्रम?
आहे ते बरंच म्हणायचं.
चला, बरं आहे.
मग आता काय करायचं?
मित्रांनो बघा, मी आता एक आजीला घेऊन आले अनाथ आश्रममध्ये आणि हे मला भेटले आई. आज बघा, आई वडील आपल्याला लहानाचा मोठा करतात, सर्व काय करतात. आज जगामध्ये आई वडील आहेत म्हणून सर्व आहे. पैसा, धन दौलत महत्वाची नाही आहे, काहीच नाही. आपला पुण्य आहे तोच वर जाणार आहे. आणि परमेश्वराने आपल्याला ह्याच कामाच्यासाठी पाठवलं आहे जगामध्ये, का इथे चांगले कर्म करायच्यासाठी. पण आज अनाथ आश्रममध्ये आई आहेत आणि बोलतात का मुलं असून मना बघत नाही. कसा चालायचा, कसा जग चालणार आहे ह्यो? परमेश्वरला आपल्याला हिशोब कसा द्यायचा आहे वरती? हा आई?
होय.
ज्या आईनी पोटातनं जन्म दिला मुलाला, तेच जर बघत नाही, ते कशी दुनिया चालणार आहे ही? आणि आपल्याला स्वर्ग कसा भेटेल? आई, आशीर्वाद द्या आणि त्या अशा मुलांना चांगली समज परमेश्वर देईल, हीच मी विनंती करतो परमेश्वराला. एकदम बघा, आता सर्व आया इथे बसलेले आहेत.
सूट कपडा पण डोकं बांधायला.
हे बघा, ही पण आई आहे.
हे आणलंय मी का? टोपी आहे ना तुमची?
बरं आहे ना आई?
हा, बरं आहे. छान आहे.
आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, आशीर्वाद.
छान आहे बरं का, चांगलं आहे इथं.
आणि आई, लक्ष द्या हो तब्येतीवरती.
हा, आता आपले आमचे
हे बघा, ह्या आईला आम्ही आणलेली आहे हो रोहावरून. हे बघा आई, बराबर लक्ष द्या.
मी देतो घ्या लक्ष काय.
जरा बराबर लक्ष द्या हा आई. हा बघा, इथे सर्व चांगलं आहे. हा दिनेश भाई आणि आता ही सोनार काकी, पाटील काकींनी पण आणलेलं आहे तुम्हाला. इथे सर्व चांगलं आहे एकदम, काय टेन्शन घेऊ नको. हा, लक्ष द्या तब्येतीवरती बस.
फोटो घ्या.
आई.
स्टार्ट.
मित्रांनो, मना बघणारी सगळी रोह्यातली माझी मित्रमंडळी, तसेच माझे बंधू भगिनी, मित्रांनो, काही दिवसा अगोदर मना एक कॉल आला, मना दिनेश भाईला, का बिलाल भाई, एक आजी वर्षामध्ये अशी अशी ही आहे का ती एकटीच आहे, तिचा कोणच नाही. मग नंतर मी आणि दिनेश भाईंनी पाटील सरांची भेट घेतली. पाटील सरांना बोललो, साहेब, अशी अशी आजी आहे एकटीच, तिचा कोणच नाही. पाटील सरांनी बोलले, बिलाल भाई, लवकरच तिची प्रोसिजर करा आणि लवकरच आपल्या पोलीस स्टेशनचं पत्रक देऊन आपण तिला वृद्धाश्रममध्ये ही करू. आणि आज 3-4 दिवसामध्ये तिचा सगळा मेडिकल प्रोसिजर बिसिजर सगळी झाली आणि आज तिची 83 वय आहे. आणि तोच एक पुण्य आहे आणि रोहा पोलीस स्टेशनचा पण मी खूप आभार मानतो का डेली ने डेली पाटील सर लवकर अशी कुठलीही घटना असो का त्यातमध्ये सपोर्ट करतात. मध्येत अलिबागलाच एक पाठवली, अजून अनेक काही. पाटील सर, तुमचे खूप खूप आभार आहे का आज 83 वर्षाची ती आई आज तुम्ही त्याची दखल घेतलेत. आणि पोलिसांच्या मदतीच्या बगैर आम्ही कुठलंच काम करत नाही, का ते पोलीस हे आपले फरिश्ते आहेत. पोलीस हे फरिश्ते आहेत आपले. पोलिसांच्या बगैर, मदतीच्या बगैर काहीच कुठलं काम नाही. आणि आता आम्ही तिला घेऊन वृद्धाश्रममध्ये चाललेत. सर्वांचा आशीर्वाद आहे बस का तिथं चांगला हो, तिथे कोणच नाही. आणि सर्वांनी मदत केली. सर्व इथे काकी आहेत आमचे, काय? राजेश्वरी काकी आणि सोनार काकी, माझी बायको स्वतः त्या ह्यातमध्ये होती. दिनेशभाई आहेत आमचे समाजसेवक एवढे मोठे, आणि काका पिन, मोरे काका पिन आहेत. मोरे काका त्या डेली असतातच, आणि भाई पण आहेत महाडिक आणि महाडिक काका पिन आहेत. त्यांच्या मदतीने आज आम्ही तिथे घेऊन चाललो. आता आम्ही निघता ना. बस सर्वांना आमची विनंती, आणि कोण का असे असला तरी पण आम्हाला कळवा. रोहा पोलीस स्टेशनचे आपले फरिश्ते पाटील सर आपल्यासाठी कधी पण हाजीर आहेत. हीच विनंती पाटील सर. आई, आशीर्वाद द्या सरांना.
आणि आदिवासी माझा सर्वांना आशीर्वाद.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.